25 नोव्हेंबर 1971 रोजी भारत पाकिस्तान युद्धात राधानगरी तालुक्यातील तिटवे इथले सीताराम पाटील यांना वीरमरण आलं होतं. हा दिवस शहीद शिक्षण प्रसारक मंडळातर्फे शहीद सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी देशभक्तीपर शाहिरी पोवाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथले सीताराम पाटील यांना 25 नोव्हेंबर 1971 रोजी भारत पाकिस्तान युद्धात वीरमरण आलं होतं. हा दिवस शहीद शिक्षण प्रसारक मंडळातर्फे शहीद सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीरपत्नी लक्ष्मीबाई सीताराम पाटील होत्या. शाहीर अलीम कासार आणि सहकाऱ्यांचा देशभक्तीपर शाहिरी गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. विविध पोवाड्यातून रणभूमीची गाथा ऐकायला मिळाली. शहीद सन्मान, देशभक्ती, एड्स जागरूकता, आजची तरुणाई आणि सोशल मीडिया, पर्यावरण वाचवा, महिला सक्षमीकरण या विषयांवर पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धेमध्ये स्नेहल पाटील, नीलम मोरे आणि पायल रानमाळे यांनी अनुक्रमे पहिली 3 पारितोषिकं मिळवली. भारत पाकिस्तानच्या युद्धात सीताराम पाटील यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. समाजासाठी आणि देशासाठी त्याग करण्याची त्यांची शिकवण घेऊनच संस्था कार्यरत आहे, असं मत महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं आयोजन NSS विभागानं केलं होतं. यावेळी प्राध्यापक अविनाश पालकर, दिग्विजय कुंभार, अशोक फराकटे, वसंत पाटील, सुनील पाटील, दिलीप देसाई, अनिल पाटील, सागर शेटगे यांच्यासह आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.